नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या या केंद्रामध्ये विविध उपक्रम राबविले जातात. बालसंस्कार वर्ग, स्तोत्र मंत्र पठण वर्ग, मुलींसाठी सेल्फ डिफेन्स वर्ग आणि आता आपण पाहणार आहोत त्या विविध उपक्रमामधील एक संस्कृत वर्ग.
शूरहस्ती सदा मदः मदवृत्तै सदवृत्तै धर्मतः पाल्यते न जाने स्वप्रधानो मे शूरहस्ती सदा मदः. न जाने स्वप्रधानो मे शूरहस्ती सदा मदः. म्हणा, माझ्या भगवंताचे एक रक्षण होत असेल की नाही, राजाचं स्वतःचं रक्षण झालं.
हे संस्कृत वर्ग श्री चौधरी सर आणि श्री वालावलकर सर यांच्या मार्गदर्शनाने होतात.
तर त्यांच्या मागे मागे असत म्हणजे त्यांची मर्जी राखत असत. आणि आज काय परिस्थिती झाली आहे मर्जी?
संस्कृत शिकण्यासाठी येणाऱ्यांची संख्या आपण पाहतच आहोत. दिवसेंदिवस या संख्येमध्ये वाढ होत आहे.
अपव्ययी अनाठाई खर्ची, त्याचा अर्थ असम्यक् व्यय.
म्हणतात ना, माणूस हा आयुष्यभर शिकत असतो, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे.
हेतुश्चा गमनेत्र कहा, हेतुश्चा येथे कोणत्या हेतूने आला आहेस त्याला विचारला. तू कोण आहेस, कशासाठी आला आहेस?
हेतुश्चा गमने
गमनेत्र कहा म्हणा.
कहा, काय काय हेतूने आलायस?
तत्र विप्रास वैश्यमेकं ददर्श. तेव्हा राजा सुरथाचे ते प्रेमळ बोलणे ऐकून वचस्तस्य भूपते म्हणजे राजा सुरथाचे, प्रणयोदितम म्हणजे प्रेमळ, प्रणयोदितम आदीनाम वैश्योहम उत्पन्नो धनिनां कुले समाधीनाम वैश्योहम.
या केंद्रामध्ये संस्कृत शिकवण्याची कल्पना चौधरी सरांच्या मनात कशी आली हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार सर, आपण या केंद्रामध्ये संस्कृत शिकवता, तर आपण आपली पहिला ओळख सांगाल का आणि नंतर मग संस्कृत शिकवायला आपण कशी सुरुवात केली इथे ते जरा थोडक्यात सांगा आपल्याला.
हे आपल्या केंद्रातील ज्येष्ठ सदस्य आहेत श्री वालावलकर सर, आणि यांच्याकडून मला खरं म्हणजे ऊर्जा मिळालेली आहे की यांना आम्ही मुख्य संस्कृत मार्गदर्शक म्हणून संबोधतो आणि त्यांच्या सहकार्याने मी एक सहाय्यक मार्गदर्शक म्हणून मला 3 वर्षापासून डोक्यात होतं की आपल्याला जे टेंभी नाक्याच्या देवीला संस्कृत दुर्गा सप्तशती पाठ शिकवले जातात, तर तिथे एक 5-7 महिलांना फक्त संस्कृतमध्ये वाचता येतं, बाकी इतर महिला फक्त आरती घेण्यासाठी येतात. तर हे 3 वर्ष मी विचार करत होतो आणि आता हे चौथं वर्ष उजाडलं की तेथे स्वामींच्या आणि दुर्गा भगवतीच्या आशीर्वादाने ते हा उपक्रम आम्ही राबवायला सुरुवात केली. एक बॅच आधीची झालेली आहे आणि आता ही दुसरी बॅच 30 ते 35 महिला यामध्ये आहेत आणि खूप उत्स्फूर्त अशा पद्धतीने सगळ्या महिला या दुर्गा सप्तशतीचा आनंद घेत आहेत.
आणि हे सर इकडे कसे जॉईन झाले सांगाल का?
सर
हे कसं आहे की दुर्गा सप्तशती सुरुवातीपासून ह्या केंद्रामध्ये संथा अगदी आम्हाला अगदी त्र्यंबकेश्वरला गुरुकुल प्रकल्पापासून तशी मिळालेली आहे आणि त्या याच्यामध्ये ही संस्कृत दुर्गा सप्तशतीचं असं बरंच पाठ झालेत, या जुन्या सेवेकरांसमवेत झालेले आहेत आणि ती संथा मिळाल्यामुळे पुढे ज्यावेळी आपल्या सप्ताहामध्ये दत्त जयंतीचा सप्ताह जो असतो त्या सप्ताहामध्ये वगैरे असं ज्यावेळी संस्कृत सप्तशती पाठ करायची करतो त्यामुळे हे व्यवस्थित त्याची अशी पूर्वतयारी असल्यामुळे महिलांना या सरांनी सत्र हे पुढे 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 घेतल्यामुळे त्याच्यामध्ये मी पुढे जॉईन झालो. फक्त एवढंच की पाठ माझ्याकडून झालेले असल्यामुळे, मी स्वतः केलेले असल्यामुळे एक त्या ठिकाणी आत्मविश्वास आहे की आपण संस्कृत दुर्गा सप्तशती पाठ न्यासासहित शिकू शकतो.
शिकवू शकतो.
इथल्या लोकांचा सर, ज्या महिला आहेत इथल्या सर, इथल्या महिलांचा रिस्पॉन्स कसा आहे?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे, खूप आवडीने, आणि बहुसंख्य महिलांना संस्कृत शब्दच माहिती नव्हते, पण त्यांना एकच सांगितलं आम्ही की ज्याला मराठी लिहिता वाचता येतं त्याला संस्कृत शिकवण्यात येईल आणि त्याचा प्रतिसाद, त्याप्रमाणे प्रतिसाद भरपूर प्रमाणात मिळालेला आहे आणि आम्ही शिकवल्यानंतर त्या महिला उत्स्फूर्तपणे बराबर असं संस्कृतमध्ये ऋचा बोलत असतात.
मी आता थोड्या वेळात त्या महिलांशी बोललो. मी आता महिलांशी बोललो, त्यांना खूप आनंद वाटला की तुम्ही हे चालू केलं म्हणून, तुम्ही त्यांना वेळ देता याबद्दल त्यांनी तुमचे आभार मानले आहेत.
खरं म्हणजे हे जे काय उपक्रम सुरू केला आहे किंवा केंद्रामध्ये कोणताही उपक्रम असतो, हे बिना काही फी चार्ज करता हे चाललेलं असतं. ही सेवा आहे, स्वामींची आणि दुर्गा भगवतीची सेवा आहे. यासाठी काहीही पैसे वगैरे केंद्र स्वीकारत नाही. कोणत्याच कार्यक्रमांसाठी केंद्र काहीही स्वीकारत नसतं सेवेकऱ्यांकडून.
Thank you sir, तुम्ही आम्हाला ही जी माहिती दिली त्याबद्दल. आपला संस्कृतचा वर्ग असाच चालत राहो आणि इथे अजून महिला येवोत आणि सगळ्यांनी संस्कृत शिकावं ही आमची इच्छा आहे.
हां. हां. हां.
या संस्कृत पाठशाळेमध्ये जसं आम्ही दुर्गा भगवती श्री दुर्गा सप्तशती संस्कृत पाठ सुरू केले, तर मध्येच महाशिवरात्रीला 4 दिवस शिवमहिम्न स्तोत्र शिकवलं गेलं आणि त्या महिला आताही दर सोमवारी शिवमहिम्न स्तोत्राची रिहर्सल करत असतात. आणि अजून आमच्याकडे आगामी आकर्षण आहे शिकवण्याचं आणि महिलांची विनंती आहे हे शिकण्यासाठी. श्रीसूक्त संस्कृतमध्ये शिकायचं आहे, विष्णू सहस्रनाम संस्कृतमध्ये शिकायचं आहे, पुरुष सूक्त शिकायचं आहे, भरपूर काही संस्कृतमध्ये शिकायचं आहे, रुद्राध्याय शिकायचं आहे. म्हणजे त्यांना खूप शिकायची इच्छा आहे आणि त्यांच्या त्या एनर्जीमुळे आम्हालाही उत्साह आहे की आम्ही शिकवायची तयारी दाखवलेली आहे.
बरोबर.
तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल thank you sir.
हां.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेने भुसार आळी कळवा येथील स्वामींच्या केंद्रामध्ये घेतला जाणारा हा संस्कृत वर्ग अतिशय उत्तम उपक्रम आहे. या उपक्रमामुळे कित्येक लोकांना संस्कृत शिकण्याचा मार्ग मिळतो आणि त्याचा आनंदही येथील लोकांच्या चेहऱ्यावर दिसून येतो. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात त्यांना संस्कृत शिकण्याची किती इच्छा आहे.
इथे जे संस्कृत वर्ग चालतात त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
मुख्य म्हणजे मी तर आहे इंग्लिश मिडियमची, मग आमच्या शाळेत संस्कृत हा भागच नव्हता. पण इथे आल्यापासून जे आम्हाला संस्कृत इतकं सोपं वाटायला लागलंय की त्यात जड असं काही वाटत नाही. आधी खूप भीती होती, आता ती भीती राहिली नाही. एवढं आम्हाला दोन्ही सर छान शिकवतात, म्हणजे चौधरी सर म्हणा किंवा वालावलकर सर पण.
आम्हाला पण संस्कृत हा विषय नव्हता, मी मराठी मीडियमचीच. पण हे गेल्यानंतर मी पूर्वी जेव्हा इथे यायची, संस्कृत पाठ पूर्वी व्हायचे या केंद्रात, आणि तेव्हा मी संस्कृत वाचायची नाही. मी सगळ्या महिलांबरोबर नुसती पुस्तकं घेऊन बसून राहायची आणि कुठे काही शब्द अडला तर तो अंडरलाईन करायची आणि मग त्याचा उच्चार करण्याचा. मला बाकीच्या महिलांनी सांगितलं की तू वाचत का नाही आहेस? मी तेव्हा गोमूत्र शिंपड वगैरे असं काहीतरी करायची. वाचत का नाहीस? म्हटलं नाही, चुकलं तर. तर म्हणे काही नाही, आई भगवती आहे, आई जी जशी क्षमा सगळ्या ह्याला करते तसं जसं येतं तसं वाच. संस्कृत नव्हतं म्हणून मी वाचायचं आहे, पण आता आल्यानंतर मला खूप इथे सुद्धा संस्कृतची सुधारणा झालेली आहे आणि मला खूप कॉन्फिडन्स आलेला आहे की मी हे वाचू शकते.
हो, तसंच ताईंनी सांगितल्याप्रमाणे आधी संस्कृत आम्हाला म्हणजे मराठी मीडियममधून शिकल्यामुळे संस्कृत आम्हाला अजिबात येत नव्हतं.
तुम्हाला काय वाटतं इथे?
तर सरांनी सर्वप्रथम तुम्ही सरांचे आभार मानेन, दोन्ही सरांचे, की चौधरी सर आणि वालावलकर सर, की त्यांनी इतकं छान पणे आम्हाला शिकवलं ना की संस्कृतची आता भीती वाटत नाही.
वालावलकर.
आणि बऱ्यापैकी 6 महिन्यात आम्ही वाचायला लागलो, आम्हाला तो कॉन्फिडन्स आलेला आहे संस्कृत विषयीचा.
तुम्हाला काय?
सर, खरंच सरांचे आभार दोन्ही पण. आणि एवढं छान वाटतं की वाचताना तर भीती पहिली जी मनात होती ती आता अजिबात नाही आहे आणि कॉन्फिडंटली आपण वाचू शकतो. एक म्हणजे मनात एक
आणि कुणीही वाचू शकतात, म्हणजे ज्यांना मराठी येतंय त्यांना संस्कृत पाठ तथा म्हणजे त्यांनी शिकवल्यापर्यंत छान येऊ शकतो, अगदी व्यवस्थित बोलू शकतो.
ते कोणी.
आणि पहिल्यांदा कसा अर्थ माहिती नव्हता या गोष्टीचा, आणि
हो
आता
आता संस्कृत वाचतो आम्ही, फक्त वाचायचं म्हणून वाचत होतो. आता त्यांनी अर्थ सांगितल्यामुळे आणखीन चांगलं समजायला लागलेलं आहे.
हो हो
इथे संस्कृतचे वर्ग घेतात तर तुम्हाला कसं वाटतं सगळ्यांना? अजूनही तुम्हाला आवड आहे याच्यात?
हो, अगदी.
हो हो, आमची दुसरी बॅच आता ही.
दुसरी बॅच आहे, मी आम्ही
आम्ही दुसरी
हो,
सेकंड टाइम परत आलो.
परत आलोय, आम्ही पहिल्यांदा झालं, पुन्हा आणखीन चांगले होण्यासाठी आम्ही परत आलेलो आहे.
हे अजून उच्चार छान होण्यासाठी. हो,
एक बॅच आमची ऑलरेडी झाली.
आणि रोज नवीन नवीन सर नवीन नवीन शब्द शिकवत असतात त्या बाबतीचे.
तर तुम्हाला आता दैनंदिन व्यवहारात कसा काय फरक पडतो?
एक ताकद, एक ऊर्जा जी भगवतीकडे आहे ती थोडीफार प्रमाणात आम्हाला मिळते किंवा मिळाली.
मिळेल,
मिळेल मिळेल अशी आशा धरून आलोय.
हा.
मिळो न मिळो, पण एक श्रद्धा बसली आहे ती मात्र पक्की की नाही वाचू शकलो तर काहीतरी चांगलं होईल.
हो हो हो, होईल आणि होतंय, चांगलं होतंय, आम्ही अनुभवलेलं आहे.
होत नक्कीच.
ती ताकद तिथूनच मिळते, स्वामींकडून, आई भगवतीकडून.
होतंय, होत स्वामींकडूनच मिळेल.
धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. हो, धन्यवाद.
धन्यवाद.
श्री स्वामी
श्री स्वामी
Shree Swami
Samarth.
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 Shri Swami.
मित्रांनो, हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपला RupResha हा यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.